नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. सिडकोचा अभ्यास सुरू असेल तुमचा आणि नक्कीच चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. ज्या विद्यार्थ्यांनी सिडकोचा फॉर्म भरला नव्हता त्यांनी महाट्रान्सकोवरती फोकस करा, कारण तीही एक्झाम पाईपलाईनमध्ये आहे. आणि या सगळ्या एक्झामिनेशनच्या शेड्यूलमध्ये एक मात्र विसरू नका की 800पेक्षाही जास्त जागा असलेली WRD JE हे जे एक्झाम आहे किंवा ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही कधीही येऊ शकते. त्याच्यामुळे डेफिनेटली त्याच्यासाठी सुद्धा तयारीला लागा. तुम्हाला सोबत सुद्धा अभ्यास करता येणार आहे, कारण जर बघितलं तर टेक्निकल आता लेटेस्टचे काही रिझल्ट बघितले तर आपल्याला माहिती आहे टेक्निकलमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना एक मॉडरेट लेवलला पेपर चाललेला आहे. का? कारण आपला अभ्यास तेवढा झालेला आहे, आपण सॅच्युरेशन लेवलला गेलेलो आहे. पण तरीही WRD JE जो क्वांटम मोठा आहे त्याच्या मात्र तयारीसाठी एकही क्षण तुम्ही वाया घालवायला नको. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलवरती बघितलं असेल, नक्कीच तुम्ही तयारीत राहा. त्याच्यासाठी जे अगोदरची प्रायर इन्फॉर्मेशन पाहिजे ती सुद्धा तुम्ही माहिती करून ठेवा. तर आपल्याला माहिती आहे याच्या अगोदर 2019ला ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, महापोर्टलनी ती घेणार होते, नंतर ते सगळं कॅन्सल झालं आणि एक्झाम झाली लेटेस्टमध्ये. तर ही जी एक्झामिनेशन झालेली आहे त्या एक्झामच्या अनुषंगाने त्या पर्टिक्युलर पोस्टसाठी तुमची इलिजिबिलिटी काय असते, त्यानंतर पॅटर्न काय असतो, एज क्रायटेरिया काय असतो, पे स्केल काय असतं WRD मध्ये, आणि त्याच्या व्यतिरिक्त लास्ट एक्झामचा अनालिसिस. या व्हिडिओमधला हा भाग बिलकुल विसरू नका, न पर्टिक्युलर चुकता हा भाग नक्की बघा. का? कारण त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण अनालिसिस केलेला आहे सर्व शिफ्टचा मागच्या वेळेच्या एक्झामिनेशनमध्ये. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. डेफिनेटली याच्यामध्ये लक्षात घ्या की WRD JE याच्यामध्ये जे 2025 मध्ये येऊ घातलेली ॲडव्हर्टाइजमेंट आहे, पद हे जास्त आहे आणि आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांना एकही पोस्ट घेता आलेली नाही त्यांच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे. कारण PWD JE असेल, CA असेल, बाकीचे एक्झामिनेशन असेल, इव्हन दो WRD CA ची एक्झाम झाली असेल, ZP असेल, कॉर्पोरेशन्स असतील, ह्या एक्झाम झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे इथे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर त्यांच्या वेबसाईटला गेलात तर तुम्हाला बरीचशी माहिती त्या विभागाबद्दल मिळेल आणि त्याच्यावरनं तुम्हाला आयडिया येईल की काय कामाचं स्वरूप असतं. ओके, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची अनाउन्समेंट, PWD JE आणि WRD JE या दोन्ही एक्झामिनेशनसाठी तसंच येणाऱ्या या काळामधल्या किंवा या वर्षातल्या येणाऱ्या सगळ्या एक्झामिनेशनसाठी एक परफेक्ट नवीन बॅच, न्यू फ्रेश बॅच आपण लॉन्च करतो. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच सुरू होणार आहे 16 जून पासनं. याच्यामध्ये तुमचे टेक्निकल, नॉन टेक्निकल असे सर्व विषय कव्हर होणार आहेत. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला बॅच घेता येईल, ऑफलाईन पद्धतीने सुद्धा. मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ही बॅच घेऊ शकता.
याच्यासाठी महत्त्वाचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला IVR 7887811411, तसंच एक अल्टरनेट जो नंबर आहे 9699897070, याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. एकदम सोपा उपाय अजून आहे, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक गुगल फॉर्म आमची लिंक आम्ही तुम्हाला दिली आहे, ती फॉर्मची लिंक तुम्ही भरा, म्हणजे तुम्हाला आमच्या टीमकडनं कॉल येईल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या गरजा समजून घेणारा उत्साही व टेक्निकल माहितगार असलेला शिक्षक वर्ग असणार आहे, तसंच पर्सनल अटेन्शन असणार आहे, पर्सनल मेंटॉरशिप असणार आहे आणि TCS IBPS जो बदलता ट्रेंड आहे कन्व्हेन्शनल मेथड न वापरता तशी टीचिंग याच्यामध्ये असणार आहे आणि परीक्षेच्या पॅटर्ननुसार तुमची तयारी करून घेतल्या जाणार आहे. याच्यामध्ये मॅनेजमेंटच्या, टाइम मॅनेजमेंटच्या ट्रिक्स असतील किंवा तुमच्या ज्या एक्झाम ओरिएंटेड टेस्ट आहेत अशा टेस्ट याच्यामध्ये असणार आहे. नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आमची टीम सुद्धा तुम्हाला सगळी माहिती देईल. आता WRD बद्दल जर बोलायचं झालं तर 7 परिमंडळ आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक परिमंडळामध्ये सुप्रिटेंडंट इंजिनियर जे आहेत, अधीक्षक अभियंता व त्याचे कन्सर्न किंवा असोसिएट अधिकारी, ज्याला आपण परिमंडळीय अधिकारी म्हणतो, तर हे 7 कुठले डिव्हिजन्स आहेत बघा. अमरावती आहे याच्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर आहे, सातारा आहे, त्यानंतर नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे आणि ठाणे विभाग आहे. ओके, तर एवढ्या परिमंडळाच्या अनुषंगाने हे सगळं काम चालतं. आता याच्यामध्ये परत मी एक महत्त्वाचं सांगतो की हे जे काही आपण स्पेसिफिकली इन्फॉर्मेशन देतोय, मागच्या ॲडव्हर्टाइजमेंटला धरून आपण इन्फॉर्मेशन देतोय, पण त्याच्यामध्ये जे चेंजेस आहेत ते होऊ शकतात. जसं आपण स्पेसिफिकली इलिजिबिलिटीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्या अनुषंगाने आपण तुम्हाला क्लॅरिफिकेशन इथे देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं की कोण विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो, तर परीक्षा कोण देऊ शकतो म्हणजे एज्युकेशनल क्रायटेरिया काय असला पाहिजे, तर 2019ची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती WRD JE, तर त्याच्यामध्ये त्यांनी जे मेन्शन केलं होतं तर त्यावेळेस त्यांनी डिप्लोमा मेन्शन केला होता बघा. तर उमेदवाराची खाली नमूद शैक्षणिक अर्हता ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकास पूर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे जी काही इलिजिबिलिटी असेल ती तुमची कंप्लीट असणं गरजेचं आहे, परस्युइंग चालणार नाही. ओके, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की 1998 नुसारचा जो PWD आणि तुमच्या WRD जो सेवा नियमावली होती, सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD आणि पाटबंधारे विभाग, याच्यामध्ये तुमचा JE civil गट ब चं जे पद आहे, ओके, ते नॉन गॅजेटेड आहे आपल्याला माहिती आहे. तर ते जे सेवा नियम होते, सर्व्हिस रूल्स होते, ओके, तर सुधारणा जे आहे 1998च्या त्यानुसार 3 वर्ष कालावधीचा सिव्हिल अभियांत्रिकीमधील पदविका म्हणजे डिप्लोमा, तर त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं त्यावेळच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये सिव्हिल मधला तुम्हाला काय लागणार आहे तर डिप्लोमा लागणार आहे.
ओके, आणि ते विद्यार्थी इथे पात्र आहेत असं म्हटलं होतं. आणि त्याच्या इक्वॅलंट ब्रँचेसचे सुद्धा विद्यार्थी पात्र आहेत. तर कुठल्या ब्रँचेस आहेत? सिव्हिल व रुरल इंजिनिअरिंग मधील पदविका म्हणजे डिप्लोमा, सिव्हिल व रुरल कन्स्ट्रक्शन मधील डिप्लोमा, ट्रान्सपोर्टेशन मधील डिप्लोमा आणि कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी मधला डिप्लोमा. आता एक लक्षात ठेवा, त्यांनी मेन्शन केलेलं होतं की मान्यता प्राप्त जे पर्टिक्युलर कॉलेजेस आहेत AICTE वगैरे, त्याच्यामधनं 3 वर्ष कालावधीचा हा डिप्लोमा जो आहे तो झालेला असला पाहिजे. आणि तसंच स्पेसिफिकली अथवा अंशकालीन किंवा दूरशिक्षण पदविका. आता हे दूरशिक्षण पदविका तर आता बंद झालंय, कारण अगोदर होतं ते स्पेसिफिकली पर्टिक्युलर, ज्याला आपण एक स्पेसिफिक पर्टिक्युलर पिरियडमध्ये जे विद्यार्थी जॉब करतात किंवा यांच्यासाठी ते होतं. ओके, तर हे जे आहे आता बंद झालंय, पण याच्यासाठी त्यांनी ते मेन्शन केलं होतं. ओके, तर याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर जी PWD JE ची एक्झाम झाली बघा, PWD JE ची एक्झाम, आता इथे सुद्धा म्हटलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग सेवा नियम, बरोबर आहे. पण याच्यानंतर जी PWD JE ची आता लेटेस्ट वाली एक्झाम झाली तर सुरुवातीला त्यांनी डिप्लोमाच त्याच्यामध्ये मेन्शन केला होता, पण नंतर मात्र त्यांनी डिप्लोमा सोबत काय केलं होतं, डिग्री सुद्धा अलो केली होती. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे सुद्धा लक्षात ठेवा, इथे हे जे काही पर्टिक्युलर क्रायटेरिया आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया हे मागच्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार आहे, त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटची वाट बघावी लागेल की क्रायटेरिया हा चेंज होतोय की तसाच राहतो. ओके, पण स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे लेटेस्टमध्ये PWD मध्ये मात्र त्यांनी क्रायटेरिया चेंज केला होता आणि डिग्रीवाले विद्यार्थी सुद्धा अलो केले होते. तर हे झाली तुमची शैक्षणिक पात्रता. मागच्या वेळेची जे डिप्लोमा झालेले आहे त्यांच्यासाठी तर सरळ सरळ क्रिस्टल क्लिअर त्यांनी ते दिलेलं आहे. आता याच्यानंतर सेकंड पार्ट येतो तो म्हणजे एजचा. तर एज क्रायटेरिया मिनिमम 18 वर्षाचा त्यांनी मेन्शन केलेला आहे, 18 वर्ष पूर्ण केलेली असली पाहिजे. ओके, आणि आपल्याला कॅटेगरीच्या नियमानुसार ओपन जर कॅटेगरी असेल तर 38 इयर्स, आणि जर सॉरी ओपन जर असेल तर, आणि जर कॅटेगरीचा एखादा विद्यार्थी असेल तर 5 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळतं आपल्याला, तर त्याच्यामध्ये 43 वर्ष जे आहे इयर्स याच्यामध्ये पर्टिक्युलर मागासवर्गीय विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी ते आहे. जर दिव्यांग एखादा व्यक्ती असेल तर 45 वर्षापर्यंत असतं, बरोबर आहे. एखादा खेळाडू असेल त्याला 5 वर्षापर्यंत असतं. तसंच स्पेसिफिकली जे पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की कॅटेगरीमध्ये किंवा स्पेशल कॅटेगरीमध्ये रिझर्वेशनमध्ये जर विद्यार्थी येत असेल तर त्यांच्या त्यांच्या वयानुसार त्या क्रायटेरियानुसार ते तिथे एज क्रायटेरिया लागू आहे. पण आपण माहिती आहे की ओपन जर असेल तर 38 मॅक्सिमम आणि जर कॅटेगरीमध्ये विद्यार्थी असेल तर 43, 5 वर्षाचं रिलॅक्सेशन, हा एज क्रायटेरिया आहे बघा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे पेमेंट किती असतं. पगार जर आपल्याला बघायचा झाला तर आपल्याला स्पेसिफिक वेगवेगळे स्केल आता माहिती झालेले आहेत. कुठलं पद आहे हे, हे आहे ज्युनियर इंजिनियर.
ज्युनियर इंजिनियर हे पद आहे, JE लेवलचं पद आहे, हे अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड पद आहे. ओके, आणि ग्रुप बीचं पद आहे. ओके, याचा जो पे स्केल आहे किंवा जे वेतन स्तर आहे सुधारित तो S14 आहे आणि S14 मध्ये आपल्याला माहिती आहे 38,600 to 1,22,800 हा पे बँड आहे त्याचा. ओके, स्पेसिफिकली सुधारित, आणि त्याच्यानुसार आपल्यालाही माहिती आहे की हे खूप चांगल्या पर्टिक्युलर लेवलची जी आहे ती पोस्ट आहे. आता याच्यामध्ये अजून एक भाग, कारण पेमेंट आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत ह्या नंतर येतात, पण जे महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे एक्झाम पॅटर्न, परीक्षा कशी असणार. आपल्याला माहिती आहे अगोदर ती महापोर्टल थ्रू होणार होती, ते कॅन्सल झाली सगळी प्रोसेस आणि नंतर ही एक्झाम पार पडली. तर त्याच्यामुळे मागच्या वेळेसचा जो अभ्यासक्रम होता तर स्पेसिफिकली याच्यामध्ये लक्षात घ्या की नेहमी जसं असतं एक साधारणतः जे 100 प्रश्न आहेत तुमचे याला दोन विभागामध्ये किंवा भागामध्ये ते डिवाइड करतात. एक असतो तुमचा टेक्निकल भाग आणि एक असतो तुमचा नॉन टेक्निकल भाग. टेक्निकलमध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हणजे क्रिस्टल क्लिअर ज्याला म्हणतो आपण, तर 60 MCQ त्यांनी दिलेले असतात आणि नॉन टेक्निकलचे इथे 40 MCQ त्यांनी दिलेले असतात. नॉन टेक्निकलचे ते परत ते 4 भाग करतात. ओके, याच्यामध्ये मराठी भाषा असेल, इंग्रजी असेल, त्याच्यानंतर तुमची आकलन शक्ती किंवा ज्याला आपण म्हणतो गणित बुद्धिमत्ताशी रिलेटेड बुद्धिमत्ता चाचणी असेल, ओके, रिझनिंग ज्याला म्हणतो आपण, आणि GS आहे तुमचं. आणि प्रत्येक याला 10 10 10 असे प्रश्न असतात. हेच इथे मेन्शन केलेलं आहे. असे 100 क्वेश्चन्स आहेत आणि टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असं जर आपण बघितलं तर 60-40 हा रेशो आहे. नॉन टेक्निकलमध्ये प्रत्येक पर्टिक्युलर डिव्हिजनला किंवा सब्जेक्टला इक्वल मार्क दिलेले आहेत, त्यांनी 40 40 40चं वेटेज दिलेलं आहे. ओके, डेफिनेटली याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नाही, तसंच जे प्रश्न आहे त्याला डबल मार्क आहेत, म्हणजे एकूण प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क, म्हणजे एकूण परीक्षा जी आहे ती 200 मार्काची असणार आहे. आणि हे जे 200 क्वेश्चन्स आहे, सॉरी 200 मार्क आहेत, 100 क्वेश्चन, ओके, MCQ 100 आणि मार्क्स जे आहेत ते तुमचे 200. हे तुम्हाला 100 क्वेश्चन जे आहे ते 90 मिनिट्समध्ये म्हणजे 1.5 तासामध्ये काय करायचंय, सॉल्व्ह करायचंय. एकदम क्रिस्टल क्लिअर आहे बरं परीक्षा पद्धत. आणि ही जी लेवल आहे, कारण त्यावेळेस डिप्लोमावाल्यांना त्यांनी अलो केलं होतं, तर जी लेवल आहे त्यांनी मेन्शन करताना मॉडरेट लेवल किंवा मध्यम लेवल मेन्शन केलं होतं. आणि भाषा आपल्याला माहिती आहे की टेक्निकल जे क्वेश्चन्स आहेत हे डेफिनेटली इंग्लिशमध्ये असणार आहे. ओके, जे 60 क्वेश्चन्स आहेत, आणि बाकी जे क्वेश्चन्स आहेत, ओके, म्हणजे तुमचे पर्टिक्युलर GS चे म्हणूया किंवा बाकी लँग्वेजेसचे, आता लँग्वेज तर मराठी मराठीमध्येच असणार, इंग्लिश इंग्लिशमध्येच असणार, आणि रिझनिंग आणि GS जो आहे सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी हे मात्र बायलँग्वल असणार आहे. म्हणजे क्वेश्चन काय आहे, इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेमध्ये ते असणार आहे. टेक्निकलला तर फक्त इंग्लिशमध्ये असणार आहे. हा खूप महत्त्वाचा चार्ट आहे आणि याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने अभ्यासाची सुरुवात करायची. तुम्ही म्हणाल सर आता तर आम्हाला एक्झाम देऊ द्यात, हे नंतर बघू, पण विद्यार्थी मित्रांनो सुरुवात इथंच आहे, कारण याच्यामध्ये जो टेक्निकलचा भाग आहे, टेक्निकलचा भाग तुम्ही सोबतच तुमचा होणार आहे. कशाचा, तर तुम्ही सिडको द्या, तुम्ही PMC येणारी जी आहे ती द्या, किंवा महाट्रान्सको AE द्या, त्याचं तर वेटेज 2.2 मार्क्स आहे, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने तुमची तयारी पॅरलली सुरू राहणार आहे, त्याच्यामुळे याला वेगळं काही करावं लागणार नाही. फक्त लक्षात काय ठेवायचं की बाबा रे WRD JE मध्ये हा पॅटर्न आहे, ठीक आहे, ओके. आता त्यावेळेचा जो सिलेबस होता तो सुद्धा त्यांनी पर्टिक्युलर दिला होता आणि त्याच्यानुसार जर बघायचं झालं, कारण आता बऱ्यापैकी पुलाखालनं पाणी वाहून गेलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रेमंडस चेंजेस झालेले आहेत. TCS असेल, IBPS असेल, प्रश्नांची लेवल असेल, तुम्हाला कळत असेल, आता तुम्ही परीक्षा स्वतः देताय तर त्याच्यामध्ये बरेचसे जे क्वेश्चन्स आहेत, ओके, तर त्यांच्या क्वेश्चन बँक्स आपल्याला त्यांचा ट्रेंड कळून येतो. TCSचा कसा वेगळा, IBPSचा कसा वेगळा, ते सुद्धा तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागणार आहे, ओके. कारण बऱ्याचदा काय होतं की IBPS वाल्याचं टेक्निकल हे मॉडरेट लेवलचं असू शकतं, पण नॉन टेक्निकलमध्ये स्पेशली रिझनिंग वगैरे जे आहे त्याची लेवल खूपच हाय असते किंवा मॉडरेट टू डिफिकल्ट असते. आणि साधारणतः TCS central लेवलच्या ज्या काही एक्झाम्स घेतं तर त्यांची जी क्वेश्चन बँक आहे ती सगळ्याच राज्यामधली जी आहे ती एकत्र असते आणि बऱ्याचदा ते काय करतात की एका राज्याच्या एक्झामसाठी दुसऱ्या राज्याची टेक्निकलची क्वेश्चन बँक हे घेतात. त्याच्यामुळे 4-5 क्वेश्चन असे असतातच असतात की जे आपल्याला कधीही माहिती पडत नाहीत किंवा काहीतरी वेगळेच असतात, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये बघा जो सिलेबस त्यावेळेचा होता इंग्लिशमध्ये, इंग्लिशची रिप्लिका आहे मराठीमध्ये, सिमिलर वर्ड्स ज्याला मराठीमध्ये आपण समानार्थी शब्द म्हणतो, अपोजिट वर्ड्स विरुद्धार्थी शब्द, कॉमन वोकॅब जसं सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर वाक्यरचना, त्यानंतर ग्रामर, आता हा भागच थोडासा कमी झालेला आहे, व्याकरण, मनी वाक्प्रचार हा भाग आता एकदम काळ जमा झालेला आहे, ओके. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे स्पेसिफिक पर्टिक्युलर पॅसेजेस आहेत, कॉम्प्रेन्शन वगैरे, ओके, कॉम्प्रेन्शन ऑफ पॅसेजेस, तर ह्याच्यावरती त्यांनी मेन्शन केलं आहे आणि हेच मराठीचे पर्टिक्युलर टर्म्स आहेत किंवा ज्याला म्हणतो आपण पॉइंट्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता बघा जनरल नॉलेज GK, याच्यामध्ये लक्षात घ्या कारण हे आपल्यासाठी खूप त्रासदायक झालेलं आहे एवढ्या इतक्यातल्या दिवसामध्ये, ओके. तर ह्या जे स्पेसिफिक याच्यामध्ये जर बघायचं झालं तर इथे करंट अफेअर, चालू घडामोडी, जागतिक भारतातील इतिहास विशेषतः महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय राज्यव्यवस्था आणि पर्यावरण. म्हणजे करंट अफेअर, history, geography, economics, polity आणि एन्व्हायरमेंट. पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही शिफ्ट झाल्या त्या यावेळेस त्याच्यामध्ये हिस्ट्रीचा क्वेश्चनच आलेला नाही. ओके, तर त्याचा अनालिसिस खूप महत्वाचा आहे. म्हणून मी मगा म्हटलं की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा की कुठल्या टॉपिकवरती आपल्याला तयारी करायची आहे. ओके, आणि लॉजिकल ॲबिलिटी याच्यामध्ये त्यांनी असं स्पेसिफिक किंवा स्पेसिफाय केलेलं नव्हतं की काय काय करायचंय, पण आता आपल्याला माहिती आहे, आपण खूप सारे एक्झाम दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनी, तर त्यांना माहिती आहे की बाबा रिझनिंगमध्ये काय काय करायचे आहेत. मग तुमचं स्पेसिफिक डिरेक्शन सेन्स असेल, त्याच्या व्यतिरिक्त सिटिंग अरेंजमेंट असेल, सिटिंगमध्ये सर्क्युलर अरेंजमेंट असेल किंवा स्क्वेअर अरेंजमेंट असेल, बरोबर आहे. तर ते जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला करावे लागणार आहे. आणि टेक्निकलचा भाग जो आहे, तांत्रिक नॉलेज किंवा तांत्रिक माहिती, तर याच्यामध्ये त्यांनी डिप्लोमा लेवलचे टॉपिक्स टाकले होते बघा. BCM आहे building construction material, mechanics, SOM, TOS आहे, structural analysis, steel structure, concept technology, sorry concrete technology, design of reinforce concrete. Okay, मग त्याच्यामध्ये स्पेसिफिकली जे सगळे प्रीस्ट्रेस वगैरे आहेत हे सगळे टॉपिक्स त्यांनी मेन्शन केलेले त्याच्यामध्ये होते. Construction planning and management, CPM, survey आहे. तर हे जे काही पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे, मग irrigation, estimation, costing, okay, transportation, तर हे सगळे सब्जेक्ट त्यांनी मेन्शन केलेले आहेत. Irrigation engineering, hydraulics, FM, HM हे सगळे सब्जेक्ट त्यांनी मेन्शन केलेले आहे. Transportation and highway engineering, docks, harbours and airport environmental engineering. आता याच्यामध्ये कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती किती क्वेश्चन आले हे अनालिसिस सुद्धा आपण केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथे भर द्यायचा आहे. हा टोटल टेक्निकलचा पार्ट आहे आणि सगळ्या एक्झाममध्ये आपल्याला तो उपयोगी येणार आहे. तर त्यावेळेचा टेक्निकलचा जर अनालिसिस केला आपण WRD JE 2019, इथे जरी 2019 असेल तर आपल्याला माहिती आहे एक्झाम कधी झाली होती. ओके, तर 6 ऑगस्टला 3 शिफ्ट झाल्यात, 9 ऑगस्टला 3 शिफ्ट झाल्यात, 12 ऑगस्टला सुद्धा 3 शिफ्ट झाल्या. त्या अशा 9 शिफ्टमध्ये WRD JE त्यावेळेची एक्झाम झाली होती. याच्यामध्ये टेक्निकलच्या क्वेश्चनचं वेटेज जर बघितलं तर एक ब्रॉड लेवलला आपण बघूया, कारण ते खूप महत्वाचं आहे. तर इकडे जर आपण टोटल क्वेश्चन विचारलेले बघितले तर याच्यामध्ये सगळ्यात कमी प्रश्न जे आहे फक्त 4 प्रश्न विचारले गेले एअरपोर्टवरती. एअरपोर्टवरती फक्त 4 क्वेश्चन्स विचारले गेले आणि ते चारही क्वेश्चन फक्त एकाच शिफ्टला होते, 12 तारखेच्या थर्ड शिफ्टला. ओके, त्याच्यानंतर जास्त क्वेश्चनची संख्या इथे 8 आहे बघा टोटल. आता हे जर 8 क्वेश्चन बघितले आपण तर प्री स्ट्रेस कॉन्क्रीट, याच्यामध्ये 8 क्वेश्चन विचारले गेले होते, ते मात्र स्पेसिफिकली शेवटच्या दिवसाच्याच सगळ्या शिफ्टमध्ये समाविष्ट होते. ओके, म्हणजे कमीत कमी त्या पर्टिक्युलर एक्झाममध्ये कशावरती फोकस केला गेला. आणि जास्तीत जास्त जर मार्क बघायचे असेल, क्वेश्चन्स बघायचे असतील तर हा जर कॉलम बघितला तर इथे आपल्याला दिसतात 44 क्वेश्चन्स. 44 क्वेश्चन्स हे एन्व्हायरमेंटवरती विचारलेले होते. आता 44 क्वेश्चन टोटल, तर प्रत्येक शिफ्टमध्ये 5-6 5-6 क्वेश्चन्स हे जे आहेत हे विचारले गेले होते. आणि शेवटच्या दिवसाची जी शेवटची शिफ्ट आहे त्याला तर 10 क्वेश्चन विचारले होते एन्व्हायरमेंटवरती. ओके, तसंच अजून वेटेज कशाला दिलेलं होतं त्यांनी, तर याच्यामध्ये 40 क्वेश्चन मेकॅनिक्स वरती विचारले गेले, म्हणजे बेसिक फंडामेंटल, बरोबर आहे. याच्यामध्ये सुद्धा सगळ्या पर्टिक्युलर शिफ्टला एक साधारणतः 4 ते 5 क्वेश्चन विचारल्या गेले होते. कशाचे? मेकॅनिक्सचे, इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचे एक 4 ते 3 क्वेश्चन्स प्रत्येक शिफ्टला विचारले गेले होते, बरोबर आहे. आणि स्ट्रक्चरचे जर काही सब्जेक्ट बघितले आपण तर त्याला सुद्धा बघा टॉस आणि SA याला सुद्धा क्वेश्चन 41 होते. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये साधारणतः एअरपोर्ट हा जो टॉपिक आहे किंवा PSC हा जो टॉपिक आहे याला कमी वेटेज होतं किंवा कमी क्वेश्चन्स होते. आणि बाकी मेकॅनिक्स असेल, एन्व्हायरमेंट असेल, टॉस SC असेल, की इव्हन दो तुमचं इस्टिमेशन असेल, त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात जास्त FM आणि HM दोन्ही मिळून सुद्धा क्वेश्चन आलेले होते. 48 क्वेश्चन्स होते बघा. कशाला? फ्लुइड मेकॅनिक्स आणि हायड्रोलिक मशीन्स. ओके, तर हे जर अनालिसिस आपण केला, आता सगळ्यात महत्वाचं की त्यावेळेसचा जरी हा अनालिसिस असेल तरी आपल्याला एक अंदाज हा याच्यावरनं येतो. तर ज्यावेळेस आपण WRD JE किंवा तुम्ही बाकीच्या एक्झामची तयारी करतो या वर्षीच्या पर्टिक्युलर पूर्ण एक्झामिनेशनची, तर हे एक बेंचमार्क म्हणून लक्षात ठेवा की बाबा हे असं होऊ शकतं. ओके, तर हे होतं टेक्निकलचं. जर नॉन टेक्निकलला आपल्याला बघायचं झालं तर नॉन टेक्निकलमध्ये बघा, नॉन टेक्निकलमध्ये 6 ऑगस्ट, 9 ऑगस्ट आणि 12 ऑगस्टच्या जर शिफ्ट बघितल्या तर मराठी, इंग्लिश आणि ॲप्टिट्यूड रिझनिंग जे आहे आपल्याला माहिती आहे त्यांना क्वेश्चन स्पेसिफिक दिलेले होते. 10-10 प्रश्न आहे मराठी, इंग्लिश आणि याचे, त्याच्यामुळे त्याला काही इथे हात लावलेला नाही. पण राहिलाय प्रश्न GSचा, तर GS मध्ये जे सब टॉपिक होते ते जे 10 क्वेश्चन्स होते त्याला जर आपण बायफर्केट केलं तर मी जसं मगा सांगितलं तर इथे इतिहासाला म्हणजे हिस्ट्रीला एकही प्रश्न विचारलेला नव्हता. ओके, 0 क्वेश्चन होता. आणि जर बाकीच्या विषया थ्रू गेलो आपण तर 27 क्वेश्चन जे होते ते करंट अफेअर वरती होते. करंट अफेअर, चालू घडामोडी, प्रत्येक शिफ्टला एक साधारणतः 3 क्वेश्चन्स हे होतेच होते. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा खालोखाल जर बघायला गेलो आपण तर जिओग्राफी 25 ॲव्हरेज जर बघायला गेलो जिओ. ओके, एक 2 ते 3 क्वेश्चन प्रत्येक शिफ्टमध्ये हे होतेच होते. ओके, त्याच्या खालोखाल 19 क्वेश्चन आहे बघा, पॉलिटी, राज्यव्यवस्था, पॉलिटी, याला सुद्धा एक साधारणतः 2 ते 3 क्वेश्चन हे होतेच, कुठे कुठे एक एक क्वेश्चन होतात. येते लक्षात? मग याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या GS मध्ये सुद्धा काय पर्टिक्युलर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करावी लागेल, कशा पद्धतीने हँडल करावं लागेल. ओके, तर हे जे आहे हे तुमचं नॉन टेक्निकलचं स्पेसिफिक म्हणजे बायफर्केशन आहे की कसं वेटेज आलं होतं. आणि त्यानंतर राहिलाय प्रश्न स्पेसिफिकली ॲप्टी रिझनिंगचा, तर याच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये सुद्धा बायफर्केशन करताना 6 ऑगस्ट, 9 ऑगस्ट आणि 12 ऑगस्टच्या 3-3 शिफ्ट होत्या. तर याच्यामध्ये बघा सगळ्यात स्पेसिफिकली जर हायलाइटेड बघायचं झालं तर 10 MCQ हे कशावरती आले होते? सिटिंग अरेंजमेंटवरती. सिटिंग अरेंजमेंटवरती म्हणजे ॲव्हरेज प्रत्येक याला एक क्वेश्चन हा होताच होता प्रत्येक शिफ्टला सिटिंग अरेंजमेंट होती. ओके, आणि तेच जर आपण काही पर्टिक्युलर पार्ट बघितले, जसं वेन डायग्राम आहे, वेन डायग्राम, तर याला 2च क्वेश्चन सगळ्या शिफ्ट मिळून होते. या इथंच फक्त म्हणजे 9 ऑगस्टची जी पहिली आणि दुसरी शिफ्ट होती त्याच वेळेस होती, बाकी क्वेश्चनच नव्हते वेन डायग्रामवरती. स्टेटमेंट आर्ग्युमेंट, ओके, याच्यामध्ये इथे सुद्धा फक्त पहिल्या शिफ्टला एकच क्वेश्चन होता. तर याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल पझलवरती फक्त 2 क्वेश्चन होते, कॅलेंडरवरती फक्त एकच क्वेश्चन होता. तर याच्यावरनं लक्षात येईल रँकिंग वरती मात्र 7 क्वेश्चन होते, ब्लड रिलेशन वरती 9 क्वेश्चन होते, फिगर सिरीज वरती 9 क्वेश्चन होते, कोडिंग डिकोडिंग वरती 9 क्वेश्चन होते. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये बायफर्केट तुम्ही लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हे सगळं आपण अगोदरच्या एक्झाम बद्दल डिस्कस करतोय, पण जेव्हा आपण एखादी अगोदरची एक्झाम घेतो तर ती बेंचमार्क एक्झाम असते, कारण ह्या एक्झाम आता मागच्या 3-4 वर्षात झालेल्या आहेत. 2019च्या अगोदरचा डेटा जो काही असेल तुमच्याकडे MCQ असतील, क्वेश्चन पेपर असतील किंवा सॉल्ड क्वेश्चन पेपर असतील, बुकलेट असेल, टेस्ट सिरीज असेल, ते आता कालबाह्य झालेले आहेत. त्याच्यानंतर ज्या एक्झामिनेशन झालेले आहेत आणि या 2-3 वर्षामध्ये, तर याचा रेफरन्स तुम्हाला महत्वाचा आहे. तुमचा स्टडी असा असला पाहिजे की ते सगळं रिमूव्ह करायचं, नवीन ॲड ऑन करायचं, कॅरी ऑन करायचं, आणि तुम्हाला क्वेश्चन रीड करताना लक्षात आलं पाहिजे. तुम्ही फक्त ते एखादा क्वेश्चन रीड केला, सॉल्व्ह केला, सोडून दिला असं न करता तुम्हाला ते सतत लक्षात राहिलं पाहिजे, अरे तो क्वेश्चन असा होता, त्याच्यामध्ये हे हे पॉइंट्स त्यांनी दिलेले होते, त्याच्यामध्ये एवढे क्वेश्चन्स या टॉपिकवरती होते. म्हणजे तुमचा अनालिसिस करून झाला की तो तिथेच राहिला नाही पाहिजे.
तो तुम्हाला सतत रिकॉल होत गेला पाहिजे. कारण आता काही विद्यार्थी इतके सॅच्युरेशनमध्ये गेलेले आहेत एवढा अभ्यास करून, त्याच्यामुळे कट ऑफही त्या लेवलला लागत आहे. ओके, तर त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जरी WRD आता ॲडव्हर्टाइजमेंट आज दिनांकाला नाही आलेली, तयारीत राहा. सिडकोची अभ्यास करताना, PMCचा अभ्यास करताना, MIDCचा अभ्यास करताना, महाट्रान्सको AEचा अभ्यास करताना, NMMCचा अभ्यास करताना हे लक्षात ठेवा की हे सगळं आपल्याला WRDलाही कामी येणार आहे. ओके, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर मगा सांगितलेला नंबर 788 781 1411 याच्यावरती संपर्क करा. ऑनलाईन ऑफलाईन फ्रेश नवीन बॅच असणार आहे. ओके, आणि नक्कीच तयारीत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you.